हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण पहिला श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आज वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, भक्त जितक्या प्रमाणात भगवंतांबद्दल श्रवण करतो तितका अधिक तो प्रबुद्ध होतो. तर असा हा जो भक्त आहे तो अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांकडून भगवान श्रीकृष्णांबद्दल जितक्या अधिक प्रमाणात लक्षपूर्वक श्रवण करत जातो, रोज नियमितपणे तो श्रवणम करतो, तेव्हा भगवान श्रीकृष्णांची कृपा त्याला प्राप्त होते आणि आध्यात्मिक ज्ञान आहे ते ज्ञान भगवंत त्या भक्ताच्या हृदयात प्रकट करतात आणि तो भक्त आहे तो प्रगत होतो. तर याविषयी आपण बरेचदा चर्चा केली आहे. जी 10व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण जी चतुश्लोकी भगवद्गीता सांगतात, तर त्यामध्ये भगवंत अर्जुनाला सांगतात, एकतर <clears throat> आपण जर 10.9 हा श्लोक बघितला तर त्यात म्हणतात की माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अति अधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. आणि असे जे माझी भक्ती करणारे जे भक्त आहेत त्यांच्याबद्दल म्हणजे भगवान श्रीकृष्ण पुढे 10.10 मध्ये म्हणतात तेषां सतत युक्तानाम, तर असे माझे भक्त आहेत जे सतत प्रेमाने माझी सेवा करतायत, तर त्यांना मी असं ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोचतील, ते माझ्याकडे येतील. भगवंत कुठे आहेत? आध्यात्मिक जगतात, गोलोक धामात. तर भगवंत गोलोक धामात कसं यायचं हे ज्ञान सगळं या भक्तांना देतात. तर कशा रीतीने देतात भगवंत, काय करतात? तर 10.11 मध्ये भगवंत म्हणतात त्यांच्यावर म्हणजे या माझ्यावर प्रेम करणाऱ्या, माझ्यावर प्रेममयी भक्तिमय सेवा करणाऱ्या भक्तांवर मी विशेष अनुग्रह करण्यासाठी त्यांच्या म्हणजे त्या भक्तांच्या हृदयात वास करणारा मी. तर भगवंत आपल्या सगळ्यांच्या हृदयात परमात्मा रूपात वास करतायत. तर भगवंत म्हणतायत की त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने, दिव्याने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. तर स्वतः भगवंत हृदयात बसलेत, आपल्या आहेत उपस्थित आणि बघतायत की अरे हा भक्त माझ्या भक्तिमय सेवेत इतका मग्न आहे, तर मी त्याच्या हृदयातलं जे अज्ञानाचा अंधकार आहे तो नष्ट करेन, त्याच्या हृदयात ज्ञानाचा दिवा प्रज्वलित करेन. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल भक्त जितक्या अधिक प्रमाणात श्रवण करेल तितका अधिक प्रमाणात हा जो भक्त आहे तो प्रबुद्ध होत जातो, ज्ञान प्राप्त करतो, त्याचं हृदय शुद्ध होत जातं, हृदयातलं अज्ञान आहे ते भगवंतांच्या कृपेने नष्ट होत जातं. आता पुढे श्रील प्रभुपाद म्हणताहेत, या श्रवण विधीचा महिमा श्रीमद भागवतात सांगण्यात आला आहे. भगवंतांचे उपदेश शक्तिपूर्ण आहेत आणि भक्तांच्या सत्संगात जर भगवत कथांची चर्चा केली तर या शक्तीचा प्रत्यय येऊ शकतो. तर भगवंत जे काही उपदेश देत आहेत, भगवद्गीतेत उपदेश दिले आहेत अर्जुनाला, आणि श्रीमद भागवतम जर आपण बघितलं तर विविध भक्तांनी कशी भगवंतांची सुंदररित्या भक्ती केली आहे आणि भगवंत त्या भक्तांबरोबर आदान प्रदान करतायत, त्या भक्तांना उपदेश देत आहेत. तर हे सगळे जे भगवंतांनी दिलेले उपदेश आहेत ते कसे आहेत? शक्तिपूर्ण आहेत. आणि जेव्हा भक्त भक्तांच्या सत्संगात बसतो आणि या भगवत कथांवर चर्चा करतो तर ही जी भगवंतांच्या उपदेशांची शक्ती आहे त्याचा प्रत्यय त्या भक्ताला यायला लागतो. तर हा श्लोक कोणता आहे तो आपण बघूया. श्रीमद भागवतम 3.25.25. तर तिसरा स्कंध आहे, त्याच्या 25व्या अध्यायाचा 25वा हा श्लोक आहे. अतिशय सुंदर श्लोक आहे, आपण वाचूया तो श्लोक.
सतां प्रसंगात मम वीर्य संविदो भवन्ति हृत्कर्ण रसायना कथा तज्जोषणात् आशु अपवर्गवर्त्मनि श्रद्धारती भक्ती अनुक्रमिष्यती.
शुद्ध भक्तांच्या सानिध्यात भगवंतांच्या लीलांची आणि अद्भुत कृत्यांची केलेली चर्चा ही कानांसाठी आणि हृदयासाठी अत्यंत आनंददायक आणि संतोषदायक असते. तर भगवंतांबद्दल जे काही आपण चर्चा करतो, अशी भगवंतांनी लीला केली, असं झालं तसं झालं, या सगळ्या चर्चा आहेत त्या आपल्याला कानालाही आनंद देणाऱ्या आहेत आणि हृदयालाही आनंद आणि संतोष देणाऱ्या आहेत. अशा ज्ञानाची जोपासना करून मनुष्य मोक्षपथावर हळूहळू अग्रेसर होतो.
पुढे मुक्त झाल्यानंतर त्याचे आकर्षण दृढ होते. तदनंतर वास्तविक भक्ती आणि भक्तिमय सेवेचा प्रारंभ होतो. तर असा हा व्यक्ती आहे, सुरुवातीला भगवंतांबद्दल श्रवणम करतो, भक्तांनी सांगितल्यानुसार भक्तसंघामध्ये भगवंतांविषयी श्रवण करतो, नामजप करतो, विविध सेवा करतो, भगवंतांचं दर्शन घेतो, कीर्तनात सहभागी होतो, कृष्ण प्रसाद खातो. तर या सगळ्या गोष्टीमुळे भक्ताची प्रगती होत जाते. आणि भगवंतांबद्दल नित्यम भागवत सेवया, भगवंतांचं जे सगळं जे ज्ञान आहे हे रोज रोज नियमाने श्रवण केल्यामुळे, अभ्यास केल्यामुळे, वाचल्यामुळे त्याचं हृदय शुद्ध होत जातं आणि त्याची प्रगती व्हायला लागते. तर <clears throat> असा हा जो व्यक्ती आहे तो जेव्हा या भौतिक जगताच्या आसक्तीतून मुक्त झालेला आहे, जरी या भौतिक जीवनात, भौतिक शरीरात जरी तो दिसतो आहे तरी तो कोणत्याही आसक्तीत नाही आहे, शारीरिक स्तरावर जगत नाही आहे, पूर्णपणे तो भगवंतांना शरणागत झालेला आहे. आणि असा व्यक्ती आहे त्याला भगवंतांबद्दलचं आकर्षण आहे ते त्याचं आणखीन आणखीन दृढ होत जातो. त्याला भगवंतांचं नाम घेताना रुची रस प्राप्त व्हायला लागतो. तर अशी जी अवस्था येते त्यावेळी वास्तविक भक्ती आणि भक्तिमय सेवेचा प्रारंभ होतो, असं या 3.25.25 या श्लोकात सांगितलेलं आहे. आता आपण पुढे वाचूया. हे साक्षात्कारी ज्ञान असल्यामुळे शुष्क तर्कवाद्यांच्या किंवा सांसारिक पंडितांच्या संघाने ते प्राप्त होऊ शकत नाही. तर हे साक्षात्कारी ज्ञान म्हणजे काय? हे जे भगवंत या श्लोकात सांगता आहेत की ज्ञान विज्ञान सहितम, हे सगळं मी तुला सांगणार आहे. तर हे जे ज्ञान आहे ते साक्षात्कारी ज्ञान आहे. म्हणजेच काय आहे, ह्याचा अनुभव घ्यायला पाहिजे. नुसतं भक्तीबद्दल ऐकलं आणि भक्तीच केली नाही तर आपला हृदय शुद्ध होणार आहे का? नाही होणार आहे. आणि त्यामुळे हे जे ज्ञान आहे म्हणजेच भक्ती मार्ग कसा आचरणात आणावा, भक्ती कशी करावी, सेवा कशी करावी, सेवा करताना आपला भाव कसा असावा, कशा रीतीने आपण कार्य करावं, हे सगळं आपल्याला अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील जे भक्त आहेत ते शिकवतात. आणि म्हणून इथे प्रभुपाद लिहित आहेत की जे शुष्क तर्कवादी आहेत, शुष्क म्हणजे कोरडे, तर्कवादी म्हणजे काय, जे तर्क वितर्क करण्यातच धन्यता मानतात, त्यांना अधिकृत गुरु शिष्य परंपरेशी काहीच देणं घेणं नसतं.
ते कोणत्याही संप्रदायाला मानत नाहीत. त्यांना वाटतं की मीच शहाणा, मीच बुद्धिवान, कारण मला संस्कृत येतं, तर मी हे संस्कृतमध्ये लिहिलेले जे वेद आहेत, जे काही वैदिक शास्त्र आहे, भगवद्गीता आहे, भागवतम आहे, ते एकटा एकटा वाचेन, त्याला मनाला वाटेल तसे अर्थ लावेन. तर असे आहेत जे शुष्क तर्कवादी आहेत. कधीच त्यांनी भक्तिमय सेवा केली नाहीये. त्यांचं हृदय असे केवळ तर्कवितर्क केल्यामुळं कोरडे ठाक झालेले आहेत. त्यांना कोणाप्रतीही दयाभाव नाही. असे शुष्क तर्कवाद्यांकडून आपण हे ज्ञान घ्यायचं नाहीये. आणि प्रभुपाद म्हणतात किंवा सांसारिक पंडिताच्या संघानेही हे साक्षात्कारी ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. तर हा सांसारिक पंडित म्हणजे काय? ज्याला आपला संसार सांभाळण्यासाठी ज्याने हे जे भगवद्गीता भागवतम सांगण्याचं सुरुवात केली आहे. व्यावसायिक हे भगवत कथाकार असतात. तर त्यांचं भगवंतांवर प्रेम वाहून चाललंय म्हणून ते इतरांना भगवंतांविषयी सांगतात का? नाही. हे भगवत कथा करून मला प्राप्त होईल हा पैसा, मग मी कसं माझ्या जीवनात आनंद उपभोगू याच विचारात असलेले हे जे सांसारिक पंडित आहेत त्यांच्याकडून जर आपण भगवंतांच्या कथा जाणून घ्यायला लागलो तर आपल्याला त्या कधीच समजणार नाहीत. कारण भगवंतांबद्दल आपण कोणाकडून ऐकू शकतो? जो भगवंतांवर स्वतः प्रेम करतोय, भगवंतांची भक्ती करतोय, त्याच्याचकडून आपण हे ज्ञान प्राप्त करू शकतो. तर केवळ संस्कृत येत आहे त्यामुळे वैदिक शास्त्र मला समजेल असं मानणाऱ्या या सांसारिक पंडितांकडून आपण हे ज्ञान जाणून घेऊ शकत नाही. तर यासाठी एक वैष्णवाचार्य सुंदर उदाहरण देतात की एखादा मुलगा आहे, सातवीत इंग्लिश शाळेत जातोय, तर त्याला जर MSc मधलं मॅथ्सचं पुस्तक, गणिताचं पुस्तक समोर दिलं तर तो म्हणेल की अरे हे तर इंग्लिशमध्ये आहे, मी सहज वाचून जाणू शकेन आणि समजू शकेन. तर त्याला ते समजणं, कठीण इंग्लिश समजणं शक्य आहे का? नाहीये. तर असे हे जे भगवंत आहेत ते या भौतिक जगताच्या पलीकडचे आहेत आणि म्हणजेच काय, आपल्या भौतिक इंद्रियांनी आपण भगवंतांना जाणू शकत नाहीत. तर सांसारिक पांडित्याने आपण भगवंतांना जाणू शकत नाहीत आणि भगवंतांनी जे दिलेलं ज्ञान आहे तेही जाणू शकत नाही. आणि भगवद्गीतेत 18व्या अध्यायात 55व्या श्लोकात भगवंत म्हणतात की भक्त्या माम अभिजानाती. तर केवळ भगवंतांना आपण कधी कशा रीतीने जाणू शकतो? भगवंतांची भक्ती करून जाणू शकतो. आणि म्हणून प्रभुपाद इथे लिहितात की शुष्क तर्क ज्ञानाने आपण हा विषय जाणू शकत नाहीत. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरि बोल.